आज आपण बघणार आहोत पाचवी आणि आठवीसाठी वयवारीवरील प्रश्न. प्रश्न आहे, 10 वर्षापूर्वी ए, बी, सी यांच्या वयाचे गुणोत्तर 2, 3, 4 होते. सध्या त्यांच्या वयाची बेरीज 93 आहे. तर तिघांच्या 7 वर्षानंतरची वयाची बेरीज विचारलेली आहे. तर 10 वर्षापूर्वी वय आपण मानू 2x, 3x आणि 4x अशा पद्धतीने. आता सध्याचं वय विचारलेलं आहे म्हणजेच 10 वर्षानंतरचं वय, म्हणजे आपण प्रत्येकामध्ये 10 10 मिळवू. 2x अधिक 10, 3x अधिक 10 आणि 4x अधिक 10. आणि 10 वर्षानंतरच्या बेरीज आहे 93. साधारण आपल्याला अशा पद्धतीची मांडणी करावी लागेल. बेरीज म्हटलेलं आहे म्हणजे 2x अधिक 10, 3x अधिक 10, 4x अधिक 10 बरोबर 93. जे x आहे चलन ते एका बाजूला घ्या, अंक एका बाजूला घ्या, म्हणजे 9x अधिक 30 बरोबर 93, 30 वजामध्ये जातील आणि 9x बरोबर 63. आणि अशा पद्धतीने आपल्याला 63 भागिले 9 म्हणजेच एक्सची किंमत मिळते 7. आता तिघांच्या 7 वर्षानंतरची बेरजेसाठी आपल्याला सध्याचे जे वय आहे त्यामध्ये हा 7 अंक ठेवायचा आहे. म्हणजे जर एचं वय आपण पाहिलं तर 2 गुणिले 7 14 अधिक 10 24 आणि 24 अधिक 7 केले तर 31. या पद्धतीने 31, 38, 45 ही तिघांची 7 वर्षानंतरची वय मिळतात आणि एकूण बेरीज होते 114. ह्या पद्धतीने तुम्हाला हे गणित सोडवायचं आहे.